नमस्कार मित्रांनो मी तुमचे विलेज लाईफ पंचायत चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे पुण्यातील शिवसृष्टी आणि त्यातील एक पार्ट आग्र्याहून सुटका तर दुसरा त्यांच्या स्वप्नाची करायला निघालेला दिल्लीचा सर्व शक्तीमान बाद आलय एकदा समोर आणलं आणि या अभूतपूर्व घटनेनं भारताचा इतिहास बदलला छत्रपती शिवाजी महाराज आणि और आलमगीर औरंगजेब बादशाह यांची एकमेव भेट घडली ती आग्र्यामध्ये बारा मे सोळाशे सहासष्ट या दिवशी जगातल्या सर्व प्रमुख सत्तांना या भेटीची दखल घ्यावी लागली आणि ती झाली ही तशी स्फोटक कित्येक शतक या थरारक भेटीचा अगदी त्रोटक वृत्तांत इतिहासाला माहीत होता तो बखरी आलमगीर नामा आणि खाफी खानाच्या दिखाणात पण ही भेट प्रत्यक्ष बघणारी एक व्यक्ती होती परकलदास हा मिर्झा राजांच्या आग्र्याच्या दरबारातला वकील होता मे सोळाशे सहासष्ट ते ऑगस्ट सोळाशे सहासष्ट या चार महिन्यांच्या चा काळात आग्र्यात जे काही नाट्य घडले ते सगळं हा परकलदास बघत होता नेमाने ठेवत ने होता आणि त्याचा वृत्तांत मिर्झा राजांचा अंबर इथला मुख्य कारभारी कल्याणदास दास याला पत्रानं पाठवत होता यानंतर एकोणीसशे एकोणचाळीस साली अचानक प्रख्यात इतिहास संशोधक सर यदुनाथ सरकार यांना जयपूर दफ्तरखान्यात लिहिलेल्या पत्रांचा अमूल्य सापडला अत्यंत अशा या या वर्षांपूर्वी घडलेल्या घटना आपल्या डोळ्यासमोर उभ्या करतो शिवाजी महाराजांना आग्र्याला जायला लागलं ते अतिशय विपरीत परिस्थिती मिर्झा राजांच्या भयानक आक्रमणासमोर पहिल्यांदा त्यांच्या सैन्याला कह करावा लागला या तहा तेवीस पिलने राज्यातून गेल्यानंतर त्यांच्या हातात फारच थोडा मुळ करायला हवा आणि याचाच फायदा घेऊन मिर्झा राजा जयसिंग यांनी आग्र्याला औरंगजेबाला भेटायला जायला भाग पडला शिजाऊसाहेब आणि मंत्रिमंडळ मंत्र। यांच्या ताब्यात शिल्लक राज्याचा भारभार घेऊन महाराज मार्च सोळाशे सहासष्ट मध्ये आग्र्याला निघाले औरंगाबाद बुऱ्हाणपूर हंडिया नरवर तिथून नर्मदा नदी ओलांडून महाराजांनी उत्तरेत प्रवेश केला अकरा मे सोळाशे सहासष्ट या दिवशी आग्र्याच्या जवळ मुलुकचंदची सराई या ठिकाणी त्यांनी मुक्काम केला इथून पुढच्या सर्व घडामोडी आपण आता प्रत्यक्ष परकलदासाच्याच नजरेतून पाहूया शिवाजीराजे आग्रा शहराच्या बाहेर मुलुकचंदच्या सराईला अकरा मे सोळाशे सहासष्ट या दिवशी पोहोचले कुंवरराम सिंग यांचा मुंशी गिरधरला त्यांना भेटायला आदर सत्कार झाले आणि बारा मे या दिवशी आग्र्याच्या किल्ल्यात होईल महाराजांनी यावे असा निरोप त्यांनी राजा दिला बारा मेला औरंगजेबाचा पन्नासावा वाढदिवस होता त्यामुळे दरबारात खूप गडबड होती किल्ल्यावर त्या दिवशी रामसिंगाचा पहारा लावला होता त्यामुळे तो त्याही दिवशी स्वतः शिवाजीराजांना आणायला जाऊ शकला नाही पुन्हा गिरधारीला मुंशीच त्यांना न्यायला आला आणि ऐन वेळी रस्ता सुकण्याच्या गोंधळात शिवाजीराजांना किल्ल्यात पोचायला उशीर झाला रामसिंग स्वतः स्वागताला न आले शिवाजी राजांचा अपमान झाला होता मे महिना होता प्रहर भर दुपारचा होता सूर्य आग ओकत होता अशा वातावरणात शिवाजीराजे किल्ल्यात पोचे पर्यंत औरंगजेबाच्या दिवाण्या आणि खास या दोन्ही ठिकाणचे दरबार सामरे होते आणि आता घुसरखान्यात निघून गेला होता त्याने असद खानाला राजांना घुसरखान्यातच घेऊन यायला सांगितले शिवाजी महाराज आणि संभाजी राजे यांनी बादशहाला नजराणा अर्पण केला बादशहाने शिवाजी राजांची फारशी दखल घेतली नाही

तुमच्या बापाने पाहिलाय तुमच्या बादशाने बाय मुख्य अपमान करावा असेल आमच्याशी असं वाटताना फार विचार करायला हवा आता तुमच्या बादशाने राधाजी आपला गैरसमज होतोय आपण दरबारात चला बादशांना भेटा

येणार नाही करावासवंत काय तुमच्या पाचशाला सल्ला हा जसवंत सिंग हा हा जसवंत सिंग जेव्हा एक पाठवून होता त्याच्या मागे आमच्या बालासमोर तुमच्या किल्लतेची काय किंमत आहे या तुमच्या पाच्याचा समोर मी येणार नाही त्याची चाकरी मी करणार नाही सगळं आला कला शिवराजी राजाजी सिंह लगता है सेवा को हमारे आगरा के फिजा उसे, आओ, हो जाए, में ठीक राजांना खूप त्रास झाला होता पण पर संध्याकाळी ते शांत झाले आणि कुंवर रामसिंगला त्याने निरोप पाठवला कुवर तुझ्या बरोबर ते माझ्यासाठी चाकरी आज काय शंभर असे जाण ना आम्ही सुद्धा दोन तीन दिवसांनी बरं वाटलं की दरबारात हा प्रसंग झाला मात्र शिवाजी राजांच्या जे मुघल सरदार होते त्यांनी बादशहाचे कान भरायला सुरुवात केली यात त्याची बहीण जहानारा बेगम सुद्धा सामील झाली होती दरबारात किती वेळ अगदी करू नये बादशाने त्याच्यावर काहीच कारवाई केली नाही चला पाव काय आज नाही जनता तो उद्या घ्यावाच लागेल कोण आहे हा केवळ मिर्झा असे मध्ये आहे म्हणून त्याची बेअर्दी माफ होती आहे उद्या इथे जे काही झालं त्याची खबर जर बाहेर गेली तर बादशांची इज्जत काय राहिली बादशाह एवढं दुर्लक्ष कसं करू शकतात कोण आहे कोण हा शिवाजी साधा जमीनदार याच्या उद्दमपणाची खबर हिंदुस्थानात पोहोचली सगळे सिद्ध करून टाकली आणि आता इथे आग्रहाला येऊन तुमची बेल करतोय तुम्ही असा सहन कस करू शकता या सगळ्या कागाळ्या ऐकून संतापलेल्या बादशाहने निर्णय घेतला त्यांनी सिद्दी फौदाद खानाला सांगितलं खाना हवेलीत घेऊन जा याचा अर्थ शिवाला संपवा असाच होता ही बातमी कळता क्षणी रामसिंग यांनी आमिर खान यांची भेट घेतली आणि सांगितले शिवाजीराजे माझ्या वडिलांच्या भरवशावर इथे आले त्याला मारायचं असेल तर आधी मला आणि माझ्या मुलाला कार मारा आणि मगच त्यांच्यावर कारवाई करा आमिर खान हा निरोप जसाच्या कसा घालतोय काय जीवादारी पळून गेला किंवा दरबारातल्या सारखं त्याने काही गैरवर्तन केलं त्याची जबाबदारी रामसिंगची मोहिमेवर इकडे शिवाजी राजांनी जाफर खान मार्फत बादशाहकडे माफी मागितली पण काबुलला जायला साफ नकार दिला बादशाहने आता तरी शिवाजी राजांना माफ केला त्यामुळे लवकरच मनसर स्वीकारेल आणि सगळं ठीक होईल अशी चिन्हे दिसत आहे पण त्या पुस्ताखी जर पुन्हा केली तर त्याला माफी नाहीपासून सुद्धा लांब ठेवला म्हणजे कसा ते कळवा मिरजा राजांना त्यांचा जबाब घेईपर्यंत शिवाला कुठेही जायची परवानगी नाही त्याच्या मुलांना रोज दरबारात आपण आता इथे अडकलो याची जाणीव शिवाजी राजांना झाली होती त्यांनी जमेल त्या सर्व भागांनी आता सुटकेचे प्रयत्न सुरू केले होते शिवाजीराजे भरपूर खर्च करत आहेत वसीर जफर खानाला त्यांनी भरपूर पैसे दिले अशी बातमी आहे दोन मातापर राजांमध्ये राजकारणाचे डावपेच आता सुरू झाले होते म्हणून युवराज शंभू असेल त्यांच्या साखरेचा बादशहा सांगतील ती शपथ घ्यायला आम्ही तयार त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवूनच आम्ही इथे आलेल्या

तो शिवा जीवाना आम्ही त्याच्याशी मऊ पडे वागतोय त्याचा फायदा घ्यायला वागतोय तोडून आग्र्यातून आमच्या परवानगी शिवाय एक पाऊल बाहेर टाकला त्या सिंगाकडे झाले बंदी हळद आला आणि कडक डोक्यात पहा बसला त्याच्या डेल्यावर खायचंय काय मधल्या काळात शंका येऊन बादशहाने शिवाजीराजांच्या व्यवहारांची बारकाईने चौकशी चालवली होती शिवाजीराजांनी पुन्हा एकदा मसब नाकारली त्यामुळे बादशहा भयंकर संतापले त्यांचा आता पुन्हा शिवाजीराजांना मारून टाकायचा विचार पक्का होत आहे पण अचानक एक महिन्यापूर्वी शिवाजीराजांच्या विरुद्ध औरंगजेबाचे कान पुकणाऱ्या वजीर जाफर खान आणि जहारा बेगम यांनी आता त्यांच्याच बाजूने बोलायला सुरुवात केली आहे

देखो है। जाफर खान आणि जहा बेगम यांच्यात हा बदल नेमका कशामुळे झाला ते सांगता येत नाही पण बदल झाला ते नक्की त्यामुळेच बादशाच्या मनात पुन्हा संभ्रम निर्माण झाला आणि शिवाजीराजांना तात्पुरते का होईना जीवदान मिळाले पण रामसिंगला आता धोक्याची कल्पना आली होती त्याने तात्काळ आपल्या विश्वासातल्या तेजसिंग अर्जनजी सुखसिंग नाथावत यांना राजांच्या पहाऱ्यावर निघालं शिवाजी राजांना या सगळ्या बातम्या नक्कीच मिळत असाव्यात त्यांनी आता हा वेगळीच जाण घ्यायचं ठरवलं आमची तर असे समजत होते की बादशा तुमचं ऐकतो पण तुमच्या शब्दाला अजिबातच केलं तुमचं काहीच आहे तुम्ही जा बादशाहला सांगा की तुमचा आणि शिवाचा काहीही संबंध नाही तुम्हाला जे करायचं ते करा त्याचा आणि तुमचं जामीन तुम्ही रद्द करतो आणि तुम्ही सगळे निघा आम्ही करतो आमचं काम यायचं तेवढं बादशाला सांगा आम्ही आमच्या सगळ्या माणसांना परत पाठवत आहोत तेव्हा त्यांना जायची परवाना पत्रे तरी द्या सगळ्या इच्छा संपलेल्या असं वाटत संन्यास घ्या पाचना सांगो हमारे सन्यास गिना सटी बनारस वाला जाइशी पावन दिन है अमिले बनारस वाला जातो और तू और तू और फकीर ही बनना है तो बनारस को उसे कहो प्रयाग के किले में चला जाए वहाँ हमारे बादुरखान हैं अच्छी खातिरदारी करेंगे उसे राजांचं काय होणार काही समजत नाही आता बादशाहांनी चौक्या राजांकडे त्याचं काय करायचं हे विचारायला पुन्हा पत्र पाठवलं आहे सगळे त्याच्या उत्तराची वाट आहे शंभूराजे अजूनही कुंवरजींबरोबर रोज दरबारात जातात या पुढचं पत्र एकदम तेरा जुलैच एक महिन्यानंतरच आहे आता पूर्णपणे औरंगजेबाच्या कल्याणात सापडलेल्या शिवाजी राजांच्या जीवाची खात्री कोणीच देऊ शकत नव्हतं त्यातच मिरसाच उत्तर आलं विपरीत दोन महिन्यापूर्वी मी शिवाला भेटायला पाठवलं आता परिस्थिती बदललेली त्याचबरोबर त्याला नीट वापरून द्यावी एखाद्या कैद्यासारखी नव्हे दखन लोक बिघडतील आणि त्याचा सगळा त्रास आपल्याला सहन करावा लागेल या दोन महिन्याच्या काळात शिवाजी राजांनी आग्र्यात बराच पैसा खर्च केला आहे आता जवळचे पैसे संपत आल्याने त्यांनी कुंवर रामसिंगाकडे सहासष्ट हजार रुपये उधार मागितले आहे ही रक्कम मोठी आहे मात्र या घेतलेल्या पैशांची हुंदी लगेच दक्षिणेत मिर्जाराजांना पोचती झाली असून त्यांना हे पैसे तिथे मिळाले आहे शिवाजी राजांचे काय होणार ते समजत बादशाह जे की सुनील

आणखी तर माझ्या काही आम्हाला एक परवानगी दिली नाहीतर आम्हीच असेल की आम तसेच घोड्या म्हणून आपल्या तो बाहेर आपले सगळे हप्ती घोडे वाटून संन्यास घेऊन आम्ही यानंतर बराच काळ परकल दासाचे <खेगे> पत्र नाही या तज्ञेच्या काळात शिवाजी राजांनी दानधर्म सुरू केला होता आग्र्यातल्या फकीर संन्यासांना दर गुरुवारी शुक्रवारी मोठ्या प्रमाणात मेवा मिठाई वाटली जात होती मिठाईचे बेटारे <खेगे> छावणीत येत जात होते ती घ्यायला त्यांच्या छावणी पुढे <खेगे> गर्दी उडत असे बारा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट च्या सुमारास विचित्र घटना घडून लागल्या तीन महिने वाट बघून औरंगजेबाच्या मनाने आता शिवाजीराजांचा घात करायचा निर्णय पक्का केला त्यांना विठ्ठल दासाच्या हवेलीत हलवायचा हुकूम त्यांनी दिला या बातम्या शिवाजी राजांपर्यंत पोचत होत्याच त्यामुळेच या दरम्यान शिवाजी महाराजांनी रामसिंगाला भेटायचा प्रयत्न केला पण त्याने ही भेट नाकारली आपला शेवट आता जवळ आला आहे याची राजांना खात्रीच पडली त्यांना आता निर्णय घेणं भाग होतं शुक्रवार सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट हा या संपूर्ण आग्रा भेटीचा निर्णय दिवस ठरला या पत्रव्यवहारातील सगळ्यात महत्वाची पत्र आहेत ती शनिवार अठरा आणि सोमवार वीस सो ऑगस्ट सोळाशे सहासष्ट या दिवशी लिहिलेली शिवाजी राजे कुटुंबा आहे आजूबाजूच्या सगळ्या गावामध्ये प्रभांजारी का बैरागी गोसावी यांच्या वेशात कोणी सापडलं तर कडक चौकशी करा शिवाजी महाराज सतरा ऑगस्ट या दिवशी औरंगजेबाच्या पकडीतून निसटले ते नेमके कसे निसटले हे आजही इतिहासाला ठाऊक नाही फौलाद खानाला महाराजांच्या डेऱ्यात त्यांच्या बिछाण्यावर एक पसरलेला मंदिर एक आरसा आणि पायाशी राजांच्या मोजळ्या एवढे सापडले तेही दुसऱ्या दिवशी यानंतर सव्वीस दिवसांनी शिवाजीराजे आपल्या मायदेशी राजगडावर सुखरूप पोचले औरंगजेब बादशहाला मात्र आयुष्यभर या घटनेचा पश्चाताप करावा लागला त्याची पुढची छत्तीस वर्षे मराठ्यांबरोबरच्या अयशस्वी लढाईत गेली महाराष्ट्रातच त्याचा सतराशे सात साली अंत झाला एका राजाची जगाच्या इतिहासातली ही एकमेव अशी सुटका आहे आग्र्याहून राजांनी औरंगजेबाला मात देऊन करून घेतलेली सुटका